मला कळलं मी घडल्या घडल्या म्हटलं कुणी का असं ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नणंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पळाला पळून तुळून कुठं जातोय कुठं मी आज पण सांगितलंय तीन ते टीम ते टीम सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा बांधूनच त्याला आडापडला पण ते चॅनल अजित पवार अजित पवार माझ्या काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरातल्या गेला किशोरच्या घरात लग्न प्रेमा कुठे तर जावं लागतं जे पी नाही गेलं तरी माणूस रुजते त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पठ्याने लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मायाचा लाल मी नव्हती केली एकदा शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची आदिती तटकरे मंत्री आहेत तिनं चांगला प्रस्ताव तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि खुशाल चॅनल वाले अजित पवारांना जा विचारला पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवारला फाचावर लाटवा जर कुठं त्याचा संबंध असेल तर पण उगीच माझी बंद मी काही घेणार देणार मीडियाला अधिकार दिलाय मोकळी कीचा कुणाची पण नावं घेत आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आणि राजवर्धन म्हणलं की दादा ही चावी मला माझ्या चावेला द्यायची द्या नाही दिली तर ती बाब मागत होत तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वकुशीने देताय का बळजबरीनं घेता आहे होत सांगत टीव्ही लाजून आहे मी त्यांना म्हणलं बळजबरीनं घेतलं तर मग बघतो याच्याकडे अरे एवढं राव कडक वागतोय तरी देखील माझी बातमी करता नाही ना खरं आहे ते खरंय जे खरं आहे ते खरं आहे मी एवढा अधिकारीवाडीने आवाज काढून बोलतो त्याच्यात मी पाच पैसे आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुला नजी जाणार दोन हजार सहा दोनशे सहा पण पंचवीस कलम ऐंशी चा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती पार कलम का सा मी काही ते वकील नाहीये नंतर तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन तीनचा पाच नवीन जे कलम आणायचे हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झालाय आज तारीख किती पाच पाच बरं मी सगळ्यांना काय सांगायचं कारण नाही कवले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडक वागायला मी त्याच दिवशी सीपी सांगितलं आणि म्हणणं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील मायचा लागत सुटता का मला आज मी जाहीर करू शकतो तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं मी हकालपट्टी केलेली आहे असली नादा माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबाच्या दारात धादा दारा जाईल पण असल्याच्या जा भडवेच्या दारात जाणार नाही पण तरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो हो नाही पुण्यामध्ये गेल्यावर बोलील मी उद्या कोल्हापूरला परवा पुण्यामध्ये नमूद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र आगवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे त्यांनी मला मला तुम्ही विचारतो तेव्हा तू काय करते काय तू मला सांगितलं बघितलं त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे म्हणजे माझा कुठे तुरांग पण संबंध नाही फक्त हो लग्नाला हजर आलो एवढा संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे छान लागतं म्हणून आलो नाही समजायचं आणि मला माफ करायचं लग्नाला याबद्दल तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम हा बेपत काय फरार आहे सुशील राजेंद्र आगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहे अजून टीम वाढवायला सांगितल्या यातील मयत बळी महिलेचं बाळ जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलां महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपनासाठी सुखरूप दिले म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घातल्यानंतर एक माणुसकी म्हणून एक सहानती म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काही संबंध आहे मी चुकानं सांगतो तू केली तर माझं जवळच असलं तरी टाक पोलिसांना टायरमध्ये सोडू नको सगळ्याला हे आपण सगळे बघत आलेला म्हणून मी त्याचा जरा विस्तृतपणे उल्लेख त्या ठिकाणी केला आपल्या सगळ्या संस्था आपण त्या ठिकाणी चांगल्या चालवतो